वर्ल्ड हेरिटेजला पन्हाळकरांचा विरोध कायम आहे. जिल्हाधिकारी सोबतच्या बैठकीवर पन्हाळकरांनी बहिष्कार टाकलेला आहे. पन्हाळासह महाराष्ट्रातील 11 आणि तामिळनाडूमधील 1 अशा 12 किल्ल्यांचे जागतिक वारसा स्थळ म्हणजेच वर्ल्ड हेरिटेजमध्ये समावेशाच्या हालचाली सुरू आहेत. पन्हाळगडाची युनेस्कोच्या पथकानं पाहणी केली आहे. प्रशासन आणि येथील स्थानिक नागरिकांच्या सुसंवादाचा अभाव असल्यानं वर्ल्ड हेरिटेज संदर्भात अनेक प्रश्न अनुत्तरित आहे.
गड युनेस्कोमध्ये समावेश करण्यासाठी कलेक्टर यांनी पन्हाळा गावात मीटिंग बोलवावी म्हणून आम्ही 2 महिन्यापूर्वी कलेक्टरांना कळवलं होतं. त्यानंतर प्रांतांना आपण 20 दिवसापूर्वी, 20-22 दिवसापूर्वी कळवलं होतं की पन्हाळ्यावर मीटिंग घ्या आणि पन्हाळ्याच्या लोकांच्या ज्या काही समस्या आहेत, ज्या काही अडचणी आहेत, ज्या काही शंका आहेत त्या आम्हाला पन्हाळ्यात मीटिंग घेऊन सर्व लोकांच्या समस्या सोडवा. आणि काल तातडीनं नोटीस घेऊन आज मीटिंग कोल्हापूरमध्ये ठेवली होती. ह्या उन्हाच्या दिवसात ज्येष्ठ नागरिकांना कोल्हापूरला जाणं शक्य नाही, गाड्यांची इथं रहदारी एसट्या कमी आहे आणि बाकीच्या सगळ्या लोक एवढी शक्य तिथं जाऊ शकत नाही. तर पन्हाळ्यातच तुम्ही मीटिंग बोलवा आणि किमान 3-4 दिवसाच्या अगोदर नोटीस तुम्ही द्या, अशी आमची मागणी आहे. आणि म्हणून आम्ही कोल्हापूरच्या आजच्या मीटिंगला सर्व नागरिकांनी बहिष्कार घातलेला आहे.